हा भुतछुत बाबा गुपचूप बाबा होतो.
तुला म्हटलं ना, याचा काही उपयोगच नाही, याला काढून टाक बाहेर.
माझा उपयोग नाही.
नाही.
माझा.
नाहीये.
माझा.
जा निघू. निघ.
जातो.
जा.
चालला हा भुतछुत बाबा चालला.
जा ना.
हम है दुनिया के राही.
आजा.
हम निकल गए बाहेर ही बाहेर ही. जातो आम्ही. निलेश, भूतांचा इलाका चालू झालाय.
बाबा, नका जाऊ बाबा, बाबा नका जाऊ.
उगा तू म्हणतो म्हणून थांबतो, नाही तो हम है दुनिया की राही, हम निकल बाहेर बाहेर. जय भूछू.
ए, चल रे.
डावासन, उजवासन.
अरे, होती कडे चालू.
अरे वाटेने दम धरणार सेकंड आहे गाडी.
गाडी चालू नाही होणार. मला वाटतंय तिचा प्रभाव चालू झालेला आहे.
कोणाचं बाबा?
आवाज येतोय.